जनतेने निवडून दिलेलं असतं ते जनतेच्या कर्जातून उतरही होण्यासाठी प्रत्येक आमदार आपल्या मतदारसंघात काम करतोय मेहनत घेतो आहे आणि त्या माध्यमातून काम करतोय कारण म्हणजे देशाची निवडणूक आहे देशाला निर्णय भूमिकेत नेणारी निवडणूक आहे मोदीजींनी केलेलं काम आपल्या डोळ्यासमोर आहे आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आहेत आपले उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी आहेत अजितदादा आहेत यांच्या माध्यमातून पण मला असं वाटतं की या विकसित विकसनशील राष्ट्राकडात जर आपल्याला विकसित राष्ट्राकडे जायचं असेल तर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचे हात आपल्याला बळकट करावे लागतील आता पण मोदींनी केलेली जी काही के के कामं आहेत बहिणीशी या आईशी आणि या मुलीशी पाठीशी नक्की राहाल माझे नेते माझ्या पाठीशी आहेत आणि मला असं वाटतं की ही सीट आपल्या गिरीश भाऊने ज्या पद्धतीने या ठिकाणी ऐलान केलंय की पाच लाख मताधिक्याने आपण या ठिकाणी निवडून द्या मला असं वाटतं अप्पासाहेब आजची या ज्या ठिकाणी मेळावा या ठिकाणी आहे या ठिकाणी उपस्थित जी संख्या आहे यावर मला कुठेही शंका नाही की ही सीट मोठ्या मोठ्या प्रचंड मता ठिकाणी निवडून येईल यात कुठेही शंका नाही तेरा तारखेला मतदान आहे माझं निशाने कवळं आहे आपण सगळे ल तेरा तारखेला जास्तीत जास्त मता ठिकाणी आपण निवडून जा यात मला कुठे विश्वास या ठिकाणी नक्की आहे आपण तेरा तारखेला मतदान वेकेशन मध्ये तर आपण वेकेशनला न जाता आपण सगळेजण मतदान करायचं आव्हानही करते आणि दहा टक्के लक्ष तुटी आहे पण आपल्याकडे अक्षय तुटीला महिला त्याच्यामुळे तुमची आणि माझी भेट होईल फार शक्यता कमी आहे सात दिवसात आपलं मतदान आहे अजून बाकीच्या तालुक्यांमध्ये आपल्याला सगळ्या मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे आणि मला सुद्धा माझे ना काय डोळे आपण आहात उरलेल्या मतदारसंघामध्ये आपण सगळ्याजण सात दिवस नक्की मेहनत घ्याल प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचाल आणि प्रत्येका मतदारपर्यंत पोहोचू ते मतदार कसं आपल्या पद्धतीने युतीच्या माहितीच्या उमेदवाराला पाहायला पाडता येईल याच्या सगळ्यांनी प्रयत्न करावा असं आम्हाला आपल्या सगळ्यांना मी करते आणि माझ्या शब्दाला विराम